नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी दरम्यान जेवढ्या काही महत्त्वपूर्ण चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, दरवर्षी जागतिक पाणथळ दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर 2 फेब्रुवारी या दिवशी जागतिक पाणथळ दिवस साजरा करण्यात येतो. 2 फेब्रुवारी 1971 या दिवशी रामसर येथे पाणथळ क्षेत्राविषयी एक करार करण्यात आला. हा करार 2 फेब्रुवारी या दिवशी झाल्यामुळे 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. 1 फेब्रुवारी हा दिवस भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय तटरक्षक दिवस. तर 4 फेब्रुवारी हा दिवस जागतिक कर्करोग दिवस म्हणून साजरा केला जातो. जागतिक कर्करोग दिवस, कर्करोग दिवस. 28 फेब्रुवारी हा भारतीय राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिवस. या वर्षीची जागतिक पाणथळ दिवसाची थीम ही पाणथळ प्रदेश आणि मानवी कल्याण, मानवी कल्याण ही आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अशोक सराफ यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा ही 1995 मध्ये करण्यात आली, पण पुरस्कार देण्यास सुरुवात ही 1996 मध्ये करण्यात आली. देण्यास सुरुवात. हा पुरस्कार कला, विज्ञान, साहित्य, क्रीडा, पत्रकारिता आणि समाजसेवा इत्यादी क्षेत्रात दिला जातो. या पुरस्काराचे स्वरूप हे 25 लक्ष रुपये एवढे आहे. हा महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. सर्वोच्च नागरी सन्मान. हा पुरस्कार परप्रांतीयांना पण दिला जातो. परप्रांतीयांना दिला जातो, पण त्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे तो परप्रांतीय व्यक्ती 15 वर्ष महाराष्ट्रात वास्तव्य असायला हवे. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा 1996 मध्ये पु ल देशपांडे यांना देण्यात आला. पु ल देशपांडे यांना हा पुरस्कार साहित्य क्षेत्रासाठी देण्यात आला. दुसरा पुरस्कार हा 1997 मध्ये लता मंगेशकर यांना देण्यात आला. लता मंगेशकर यांना कला क्षेत्रासाठी, या एक गायिका होत्या. तिसरा पुरस्कार हा 1999 मध्ये विजय भाटकर यांना विज्ञान क्षेत्रातील योगदानाबद्दल देण्यात आला. अलीकडील देण्यात आलेले काही महत्त्वपूर्ण पुरस्कार पाहूया. 2021 मध्ये हा पुरस्कार आशा भोसले यांना देण्यात आला. आशा भोसले यांना कला क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला. 2022 मध्ये अप्पासाहेब धर्माधिकारी यांना समाजसेवा या क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला. आणि 2023 मध्ये अशोक सराफ यांना कला क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला. अशोक सराफ हे एक ॲक्टर आहेत.
पुढील प्रश्न, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर अमळनेर येथे 97व्या मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात येत आहे. अमळनेर येथे दुसऱ्यांदा आयोजन करण्यात येत आहे. यापूर्वी 1952 मध्ये येथे आयोजन करण्यात आले होते. पहिले मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन हे 1878 मध्ये पुणे येथे करण्यात आले होते. त्याचे अध्यक्ष महादेव गोविंद रानडे, महादेव गोविंद रानडे हे होते. अलीकडील काही मराठी साहित्य संमेलने पाहूया. ते म्हणजे 94वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2021 मध्ये पार पडले. हे नाशिक जिल्ह्यात पार पडले, ज्याचे अध्यक्ष जयंत नारळीकर हे होते. जयंत नारळीकर. 95वे अखिल भारतीय साहित्य संमेलन 2022 मध्ये उदगीर येथे पार पडले, ज्याचे अध्यक्ष भारत सासने हे होते. भारत सासने. 96वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2023 रोजी वर्धा येथे पार पडले, ज्याचे अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर हे होते. नरेंद्र चपळगावकर. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 रोजी अमळनेर येथे पार पडले, ज्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. अमळनेर हे ठिकाण जळगाव जिल्ह्यात आहे. जळगाव. केंद्र सरकारने किती कोटी महिलांना लखपती दीदी योजनेअंतर्गत लखपती करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर 3 कोटी महिलांना लखपती करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. या योजनेचे नाव लखपती दीदी योजना असे आहे. या योजनेची घोषणा ही 15 ऑगस्ट 2023 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. या योजनेचे लक्ष्य हे अगोदर 2 कोटी महिलांना लखपती करण्याचे होते, नंतर 1 कोटी वाढवून आता 3 कोटी महिलांना लखपती करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. या योजनेचा उद्देश हा महिलांना LED bulb LED bulb बनवण्याचे व ड्रोन दुरुस्तीचे कौशल्याचे प्रशिक्षण देणे हा आहे. पुढील प्रश्न, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर चंपाई सोरेन यांची झारखंड राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी हेमंत सोरेन हे झारखंड राज्याचे मुख्यमंत्री होते. यांना ईडी करून अटक झाल्यामुळे त्यानंतर चंपाई सोरेन यांची त्यांच्या जागी नियुक्ती करण्यात आली. ईडीचा फुल फॉर्म होतो इन्फोर्समेंट डायरेक्टोरेट. 2024-25च्या आर्थिक वर्षाच्या अंतिम अर्थसंकल्पानुसार 2023-24 या वर्षात वित्तीय तुटीची टक्केवारी किती असेल? तर ती टक्केवारी 5.8% एवढी असेल. 2024-25चे सर्वाधिक बजेट संरक्षण मंत्रालयाला देण्यात आले. संरक्षण मंत्रालयाला एकूण 6.21 लक्ष कोटी रुपये देण्यात आले, जे एकूण बजेटच्या 13% एवढे आहे. तर बजेटबद्दल पाहूया. बजेट भारताचे स्वातंत्र्यानंतर भारताचे सर्वप्रथम बजेट हे 1947 मध्ये षण्मुखम शेट्टी यांनी मांडले होते. षण्मुखम शेट्टी. बजेट मांडणाऱ्या पहिल्या महिला या इंदिरा गांधी या आहेत. गांधी या बजेट मांडते वेळेस PM या पदावर होत्या. त्यांनी अंशकालीन अर्थमंत्री हे पद धारण केले होते. तर पूर्णकालीन अर्थमंत्री या पदावरून बजेट मांडणाऱ्या बजेट मांडणाऱ्या पहिल्या महिला या निर्मला सीतारामन या आहेत. निर्मला सीतारामन या आहेत. बजेट हे सर्वप्रथम लोकसभा या सभागृहात मांडता येते. आतापर्यंत सर्वाधिक वेळा बजेट हे मोरारजी देसाई यांनी मांडले आहे. मोरारजी देसाई यांनी आतापर्यंत एकूण 10 वेळा संसदेत बजेट मांडले आहे. या वर्षीच्या बजेटचे उद्देश भारताला 2047 पर्यंत विकसित भारत बनवणे हे आहे. विकसित भारत बनवणे. 2047 या वर्षी भारतीय स्वातंत्र्याला 100 वर्षे पूर्ण होतात. यावर्षीच्या बजेटमध्ये GDP आणि FDI यांचे फुल फॉर्म बदलणे आहेत. GDPचा अगोदरचा फुल फॉर्म हा ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट हा होता, तर नवीन बदलून गव्हर्नन्स डेव्हलपमेंट परफॉर्मन्स असा केला आहे. तर FDIचा फुल फॉर्म हा अगोदर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असा होता, तो बदलून फर्स्ट डेव्हलपमेंट इंडिया असा केला आहे. बजेटमध्ये डेव्हलपमेंट मंत्रा पण दिला आहे. त्यामध्ये सबका साथ, सबका साथ, सबका विकास, विकास, सबका प्रयास, प्रयास आणि सबका विश्वास, विश्वास हा डेव्हलपमेंट मंत्रा दिला आहे. उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर बनारस हिंदू विद्यापीठामध्ये उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank स्थापन करण्यात येत आहे. तर DNA बद्दल माहिती पाहूया. DNAचा फुल फॉर्म होतो डीऑक्सी रायबोज न्यूक्लिक ॲसिड.
Nucleic acid. DNA मध्ये एकूण 4 नायट्रोजन बेस असतात. नायट्रोजन बेस, त्यामध्ये पहिला ॲडेनिन, दुसरा गायनिन, तिसरा सायटोसिन आणि चौथा थायमिन. RNA मध्ये थोडा बदल असतो. RNA मध्ये वरील 3 सेम असतात, तर थायमिनच्या जागी युरॅकिल हा नायट्रोजन बेस असतो. रस्ता सुरक्षा दलाची स्थापना करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पंजाब हे राज्य रस्ता सुरक्षा दलाची स्थापना करणारे पहिले राज्य ठरले आहे. हे दल स्थापना करण्यामागील उद्देश हा वाहतूक सुरळीत करणे, वाहतूक सुरळीत करणे आणि रस्ते अपघात रोखणे, रस्ते अपघात रोखणे हा आहे. कोणता देश जपानला मागे टाकून 2023 मधील जगातील सर्वोच्च वाहन निर्यातदार देश बनला आहे? तर चीन हा देश जपानला मागे टाकत जगातील सर्वोच्च वाहन निर्यातदार देश बनला आहे. या अगोदर प्रथम क्रमांकावर जपान होता, तर त्या जागी आता चीन आला आहे, तर द्वितीय क्रमांकावर जपान गेला आहे. जपानला मागे टाकण्याचे कारण म्हणजे चीनने इलेक्ट्रिक व्हेकल याच्या वाहनांच्या उत्पादनावर दिलेला भर, उत्पादनावर भर. कोणाची 16व्या वित्त आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन राजाध्यक्ष वरील सर्वांची 16व्या वित्त आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे अरविंद पनगढिया.
हे आहेत. या अगोदरच्या 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे एन के सिंह हे होते. एन के सिंह. 16व्या वित्त आयोगाला 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्या शिफारशी सादर करण्याचे निर्देश केंद्र सरकारने दिले आहेत, जेणेकरून त्या शिफारशी 1 एप्रिल 2026 पासून लागू करता येतील. 16व्या वित्त आयोगाचा कार्यकाल हा 1 एप्रिल 2026 ते 2031 असा एकूण 5 वर्ष असेल. पहिला वित्त आयोगाबद्दल पाहूया. पहिला वित्त आयोग 1951 मध्ये स्थापन करण्यात आला, ज्याचे अध्यक्ष हे के सी नियोगी हे होते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 280 मध्ये वित्त आयोगाचा उल्लेख आढळतो. कलम 280 नुसार वित्त आयोगाची स्थापना ही भारताच्या राष्ट्रपतीमार्फत केली जाते, ज्याचा कार्यकाळ हा साधारणतः 5 वर्ष असतो. वित्त आयोगामध्ये एक सदस्य, एक अध्यक्ष आणि 4 सदस्य असे एकूण 5 व्यक्ती असतात.